तुकाराम महाराज की गाथा है जो नदी में डुबोई गई थी, वो सही में तर रही थी, तैरकर ऊपर आई है, इस बात में कुछ सच्चाई है कि भिऊ नकोस मैं तुझ्या पाठीशी है, ये तो कहते थे अमुक अमुक बाबा swami samarth, वो भी क्या झूठे बाबा थे कि gajanan maharaj कुछ बोल नहीं सकते थे, उनको कुछ समझता नहीं था, ऐसे वो व्यक्ति थे जो भाषा भी ठीक ढंग से बोल नहीं सकते थे।
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सच्चिदानंद सद्गुरु shree swami samarth Maharaj की जय. संत श्रेष्ठ gajanan maharaj की जय. अंधश्रद्धा निर्मूलनाचं ढोंग करणाऱ्या shyam manav यांचे विचार ऐकलेत ना, आता हे पण ऐका. तुका म्हणे ऐशा नरा मोजुनी माराव्या पैजारा, हे खरोखर आहे आणि shyam manav सारख्यांना मोजुनी नाही न मोजताच अर्ध मेलं होईपर्यंत माराव्यात पैजारा. मित्रांनो, हे आहेत अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम करणारे shyam manav. हेच ते shyam manav आहेत ज्यांनी काही दिवसांपूर्वी अनिल देशमुखांचा एक इंटरव्ह्यू घेतला आणि त्या इंटरव्ह्यूमध्ये अनिल देशमुखांनी अत्यंत बिनबुडाचे आरोप केले होते की DEVENDRA FADANVIS यांनी माणूस पाठवून माझ्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला की उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्या विरोधामध्ये स्टेटमेंट्स द्या म्हणून. हा shyam manav काय वृत्तीचा आहे हे तुम्हाला हे व्हिडिओ बघून नक्कीच लक्षात आलं असेल आणि यावरच आज थोडंसं बोलूया मित्रांनो. मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी विनंती, अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या मूळ व्हिडिओला आणि अत्यंत महत्त्वाच्या व्हिडिओला. पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती, कर्म धर्म त्याचे जाला नारायण, त्याचे नी पावन तिन्ही लोक, वर्ण अभिमाने कोण जाले पावन, ऐसे द्या सांगून मजपाशी, अंत जाती योनी तरला हरिभजने, तयाची पुराणे भाट झाली, तुका म्हणे तुम्ही विचारावे ग्रंथ, तारिले पतित नेणो किती. ज्या कुळात ज्या देशात हरीचे दास जन्म घेतात ते कुळ धन्य होते, तो देश पावन होतो. ज्याचे धर्म कर्म सर्व ईश्वरमय झालेले आहे त्याच्यामुळे तिन्ही लोक पावन होतात. वर्णाचा अभिमान बाळगून आजवर कोण पावन झालंय हो, ते मला दाखवून द्या. अंत्यज योनी जन्म घेतलेल्यांचाही हरिभजनाने उद्धार झाला की पुराणे त्यांची भाट झाली, म्हणजेच त्यांचा गुणगौरव गाऊ लागली. तुळाधार हे वैश्य म्हणजे वाणी होते, संत गोरोबा कुंभार होते, तर त्यांना जोडणारा धागा संत रोहिदास हे चांभार होते. संत कबीर, संत मोमीन, संत लतीफ हे मुसलमान, तसेच नाभी असलेले संत सेना महाराज हे सर्व विष्णुदास होते, हरिभक्त होते. संत कान्होपात्रा आणि संत दादू पिंजारी यात भजन करताना कोणताही भेद राहिलेला नव्हता. चोखा मेळा आणि बंका हे जातीने महार होते, पण सर्वेश्वर त्यांच्याशी एकरूप झाला होता. संत जनाबाई तर संत नामदेवांच्या घरची दासी होती, परंतु तिचा भक्तिभाव इतका श्रेष्ठ होता की प्रत्यक्ष विठ्ठल जनाबाईंच्या ताटात त्यांच्यासह जेवत होता. मैराळ जनकांचे कुळ कोणाला माहीत नाही, परंतु त्यांचा महिमा अवर्णनीय आहे. विष्णुदासात कोणताही जातीभेद नाही, धर्मभेद नाही, असेच वेदशास्त्रात सांगितलं गेलंय. तुकाराम महाराज म्हणतात, तुम्ही ग्रंथांमध्ये शोध घेतला तर आजवर अशा प्रकारे कितीतरी पतितांचा हरिभक्तीमुळे उद्धार झालेला आहे हे तुम्हाला कळेल. आणि एकीकडे हे श्याम मानव म्हणतात काय, तर संत शिरोमणी तुकाराम महाराज यांच्या गाथा ज्या नदीमध्ये बुडवल्या गेल्या होत्या त्या खरंच तरल्या होत्या काय, असा प्रश्न हा श्याम मानव विचारतोय. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असं सांगणारे स्वामी समर्थ महाराज हे सुद्धा भोंदू बाबा होते असं या श्याम मानव यांचं म्हणणं आहे. आणि पुढे gajanan maharaj यांच्या बाबतीत बोलत असताना श्याम मानव असं म्हणतात की gajanan maharaj यांना तर काहीच समजत नव्हतं, त्यांना काहीच कळत नव्हतं, ज्यांना भाषा सुद्धा व्यवस्थित बोलता येत नव्हती. आणि हे असं बोलणारे अकलेचे तारे तोडणारे आपल्या समाजामध्ये उजळ माथ्याने फिरतात आणि आपल्यातलेच काही जण यांचा उदो उदो करतात, हेच खरं दुर्दैव आहे. राम कदम यांनी श्याम मानव यांना एक अत्यंत चोख उत्तर दिलेलं आहे. ते उत्तर एकदा ऐकून घ्या, मग पुन्हा या विषयावर आपण बोलूया.
श्याम मानव यांनी सनातन हिंदू धर्माचा काय अभ्यास केलाय? 4 वेद आहेत, 18 पुराण आहेत, 108 उपनिषद आहेत, 2 महाकाव्य आहेत, 6 दर्शनशास्त्र आहेत. याचा कोणता अभ्यास त्यांनी केलाय? हिंदू धर्मशास्त्रातले जे कर्मकांड आहेत त्यातलं कोणतं विधिविधान त्यांना माहित आहे? आमच्या साधू संतांची बदनामी करण्याआधी साधना काय असते, साधनाचे काय अंग आहेत, अष्टांग योग काय आहे, त्याचा मार्ग काय आहे, आणि साधकानं ती साधना साध्य केल्याच्या नंतर मग दिव्य दृष्टी कशी प्राप्त होते, या सगळ्या अध्यात्मातल्या वेगवेगळ्या क्रमवार गोष्टी आहेत. याचं कोणतंही अध्ययन न करता एका ठिकाणी श्याम मानव आमच्या साधू संतांची बदनामी करतील आणि लगेच ताबडतोब bharat जोडो राहुल गांधीच्या यात्रेत जातील. याचा अर्थ काय? याचा अर्थ स्पष्ट आहे की श्याम मानव हे राहुल गांधींची काँग्रेस पक्षाची स्क्रिप्ट त्यांच्या मुखातून वदवली जाते.
श्याम मानव हे अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम करतात, त्यांनी त्यांचं काम करावं ना, पण येऊन जाऊन यांना अंधश्रद्धा निर्मूलन करण्यासाठी हिंदू धर्मच का दिसतो हो? पेपरामधल्या जाहिराती वाचा ना काही. एक जाहिरात परवा बघण्यात आली होती की माझा मोबाईल बिघडला होता, मी अमुक अमुक एका पादऱ्याकडे गेलो होतो, फादरकडे, त्याने मला एक आशीर्वाद तेल दिलं, ते तेल मी माझ्या मोबाईलला लावलं आणि बघा चमत्कार, माझा मोबाईल लगेच चांगला झाला, दुरुस्त झाला. ही अंधश्रद्धा दिसत नाही का या लोकांना? हिलिंगच्या नावाखाली चर्चमध्ये किंवा एखाद्या सभागृहामध्ये काही वेडेचाळे करणाऱ्या लोकांना एकत्र आणलं जातं, त्यांच्याकडून अत्यंत विकृत आणि विक्षिप्त असं वर्तन करून घेण्यात येतं आणि मग नंतर यांचं आशीर्वादपर काहीतरी मंत्र म्हणणं सुरू होतं आणि अचानकच ते अपंग अधू जे मरणासन्न अवस्थेत आहेत ते लगेच चालायला, बोलायला, नाचायला, आनंदानं बागडायला लागतात. ही अंधश्रद्धा ह्या लोकांना दिसत नाही का? विश्वास बसत नाहीये का? हा व्हिडिओ एकदा नीट बघून घ्या.
पुष्पा दिवाळकर.
पुष्पा दिवाळकर, पुष्पा दिवाळकर त्यांचं नाव आहे.
पुष्पा दिवाळकर. आज 9 वर्ष झाली. आज माझ्या 3 मणी सरल्या आणि आता 1 वर्ष झाली माझ्या दोन्ही किडण्या गेल्या. देव बोलला, आता डॉक्टर बोलले की आता वाचू शकणार नाही, आता गोळ्यावर फक्त राहणार. तर मी गोळ्यासुद्धा बंद केला. आता मी बोलला आता काय गोळ्या खाऊन फायदा आहे, असं पण जायचं आणि तसं पण जायचंच आहे मला.
कुठून आलात तुम्ही?
आम्ही सांताक्रूज.
सांताक्रूजवरून आलात. तुमच्या मिस्टरांचं नाव काय, पतीचं नाव काय?
कमलाकर. कमलाकर.
कमलाकर. आणि ह्यांचं नाव पुष्पा. आणि किती वर्ष तुम्हाला त्रास आहे हा?
9 वर्ष.
9 वर्ष त्रास
9 वर्ष मी बिस्तरात लोळते.
आणि किडनीज फेल आहेत.
हा, 1 वर्ष झाली किडनी दोन्ही फेल आहे.
1 वर्ष झालं किडनीज दोन्ही फेल आहेत, त्यामुळे तुम्ही चालू शकत नाही.
दोन्ही फेल. कोणी म्हणजे नाही.
एकट्या नाही चालू शकत? एकट्या चालू शकत नाही?
नाही, बसवली तर मी उठू शकत नाही.
पुष्पा, आणि तुमच्या मिस्टरांचं नाव कमलाकर. तुम्ही 9 वर्षे आजारी आहात आणि आधाराशिवाय तुम्ही चालूच शकत नाही, एकट्या चालूच शकत नाही, बरोबर? तयार आहात तुम्ही? रेडी आहात? Are you ready? Are you ready? पुष्पाताई उभ्या राहा, पुष्पाताई उभ्या राहा येशूच्या नावाने. येशूच्या पवित्र नावात तुमच्या दोन्ही किडनीज बऱ्या झालेल्या आहेत. हो हो, सकारा रा रा, तुमच्या दोन्ही किडनीज बऱ्या झालेल्या आहेत. चला तुम्ही, चला तुम्ही, चला. हो, सकारा रा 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 रा. हो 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 हो, सकारा रा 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 रा. हो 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 हो, सकारा रा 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 रा. तुमच्या दोन्ही किडनीज बऱ्या झाले, तुम्ही धावू शकता. हो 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 हो, सकारा रा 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 रा, तुम्ही धावत आहात.
सामने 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 मेरी तरफ देख।
तू मेरा कुछ नहीं कर सकता।
कुछ नहीं?
नहीं, मैं नहीं।
मेरी तरफ देख।
तू मेरा कुछ नहीं कर सकता।
कुछ नहीं?
नहीं, मैं नहीं।
ਫੜਿਆ ਓਏ ਸ਼ੈਤਾਨ ਜੋ ਵੀ ਤੂੰ।
20 ਸਾਲ ਤੋਂ।
20 ਸਾਲ ਤੋਂ।
30 ਸਾਲ ਤੋਂ।
30 30, अच्छा। 20।
ਕੋਈ ਪਾਸਟਰ ਮੈਨੂੰ ਕੱਢ ਨਹੀਂ ਸਕਿਆ।
अच्छा, कोई पास्टर नहीं कट सकिया?
नहीं।
किन्नी की जगह ते ले गए इनू?
बड़ी जगह ते लेके गया मैनू, मैं नहीं निकलिया।
ते अज?
अज नहीं निकलना।
क्यों? तेरे क्यों? तेरे चल ओए शैतान का कोल देख, आउट, छोड़ दो, छोड़ दो, छोड़ दो, अपने आप जाएगा, छोड़ो, पीछे हो, पीछे हो जाएगा, चल बाहर, फायर, यीशु मसीह के नाम, चल चल शैतानी आत्मा, तुझे इससे डिस्कनेक्ट करता अभी, छोड़ दो पीछे, अभी फ्री है, फ्री हो रहा अभी, चल चिल्ला और निकल अभी, छोड़ इसका शरीर, निकल इसके शरीर से।
ये क्या है?
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
चल गंदी आत्मा, दुष्ट आत्मा, आउट, फ्री, फ्री यीशु मसीह के नाम से, चल बस तो खत्म अब।
आता याला काय म्हणणार आहात? shyam manav यांना ही अंधश्रद्धा दिसत नाही का? उदात्त विचार असलेला, महान संस्कृती असलेला आपला हिंदू धर्मच यांना का दिसतो? अहो, साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा असं मानणारा इथला हा सर्वसामान्य भाविक, ज्याची gajanan maharaj, swami samarth यांच्यावर अपार श्रद्धा आहे, त्या श्रद्धेला नाव ठेवण्याचा अधिकार या श्याम मानवला कोणी दिलेला आहे? एखाद्याच्या नास्तिक असण्याला आमचा अजिबात विरोध नाही, मात्र तुम्ही नास्तिक असताना केवळ आणि केवळ हिंदू धर्मावरच, हिंदू देवी देवतांवरच जर टीका करत असाल तर तुम्ही नास्तिक नाही, तुम्ही नीच आहात. खरं तर shyam manav यांना अत्यंत कडक शब्दांमध्ये आम्ही समज देऊ शकतो, मात्र आपलं तोंड विटाळून घेण्याची आमची इच्छा नाही, कारण आम्ही swami samarth gajanan maharaj, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत एकनाथ महाराज, नामदेव महाराज यांना मानणारी मंडळी आहोत. मुखामध्ये हरीचे नाव घेत हरिधर्म वाढवणारी मंडळी आहोत. आम्ही त्या परमेश्वराचे निस्सीम भक्त आहोत. मात्र shyam manav सारख्या समाजातल्या अत्यंत दुर्धर अशा रोगांचं निवारण करणं देखील तितकंच गरजेचं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ प्रत्येक स्वामी भक्तापर्यंत, प्रत्येक गजानन महाराजांच्या भक्तापर्यंत पोहोचला पाहिजे आणि त्यांना सुद्धा कळलं पाहिजे की उद्धव THACKERAY, शरद पवार हे सध्या कोणत्या विचारसरणीच्या लोकांना जवळ करत आहेत. या व्हिडिओद्वारे आम्ही जे विचार मांडलेले आहेत ते जर तुम्हाला पटलेले असतील तर कमेंट बॉक्समध्ये shree swami samarth gajanan maharaj की जय लिहायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, अजूनही जर तुम्ही MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करून MAHA PRAPANCH प्रमाणेच bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा. या दोन्ही यूट्यूब चॅनल्सच्या माध्यमातून आम्ही जी जनजागृती सुरू केलेली आहे त्या मोहिमेला साथ द्या, आशीर्वाद द्या, पाठिंबा द्या आणि सहकार्य करा. ज्यासाठी आमच्या व्हिडिओजला जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर सुद्धा करा. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थांचं नाव घ्या, गजानन महाराजांचं नाव घ्या आणि कमेंट करायला सुरुवात करा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा कमेंट सुरू करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, swami samarth Maharaj की जय, gajanan maharaj की जय, जय श्रीराम.